नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर आजची जी काही महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे, जी की नवीन योजना असणार आहे, ती शेतकरी बांधवांसाठी नक्की आनंदाची आणि खूप महत्त्वाची इथे असणार आहे. कारण की मित्रांनो आता महाराष्ट्र सरकारने, महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी आता सर्व शेतकऱ्यांसाठी पुढील पाच वर्षासाठी मोफत वीज योजना, बळीराजा मोफत वीज योजना ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केलेली आहे. तर या योजनेअंतर्गत आता प्रत्येक शेतकऱ्यांना पुढील पाच वर्षासाठी मोफत वीज इथे देण्यात येणार आहे. तर हा महत्त्वपूर्ण निर्णय कशामुळे घेतलेला आहे, कशा प्रकारे मोफत वीज योजना, बळीराजा मोफत वीज योजना ही सुरू करण्यात आलेली आहे, त्याबद्दलची ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच कोणकोणते शेतकरी या योजनेसाठी पात्र असू शकतात, कशा प्रकारे अर्ज करू शकतात, पात्रता काय आहे, अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे, आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतील, याबद्दलची संपूर्ण माहिती ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बळीराजा मोफत वीज योजना या योजनेचं ऑफिशियल जी आर जाणून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना अशा प्रकारे ऑफिशियल जी आर आहे. तर हा जी आर पाहू शकता, दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस आहे, नुकताच हा जी आर आलेला आहे. यामध्ये काय म्हटलंय जी आर मध्ये, तर महाराष्ट्र राज्यात मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख इतके कृषी पंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनी मार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकांपैकी सोळा टक्के कृषी पंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे तीस टक्के ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होतो. कृषी ग्राहकांचा सध्याचा एकूण वार्षिक खर्च, वार्षिक वीज वापर एकोणचाळीस हजार दोनशे सेहेचाळीस दलयू आहे. प्रामुख्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. तर या संपूर्ण गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यांमुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्ती आपत्ती ओढावली आहे. तर राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे, त्याकरिता आज राज्य शासनाकडून शेतकऱ्यांच्या मदतीचा हात इथे देण्यात येत आहे, आवश्यक असा हात इथे देण्यात येत आहे, मदत करण्यात येत आहे. तर सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासनाने राज्यातील साडेसात एच पी पर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा देण्याचे करण्याचे धोरण इथे ठरवले आहे. ज्या शेतकऱ्यांकडे साडेसात एच पी पर्यंतची मोटर आहे अशा सर्व कृषी पंपांना, कृषी शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने इथे केलेला आहे. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये हा महत्त्वपूर्ण निर्णय इथे घेण्यात आलेला होता. तर यामध्ये शासन निर्णय पाहू शकता. भारतातील शेती मुख्यत्वे पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलांमुळे मोसमी हवामानात हवामानात तीव्र बदल होत असून त्यांचे परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा परिस्थितीत अशा अडचणीत आलेल्या राज्यातील साडेसात एच पी पर्यंतच्या शेती पंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीस पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबविण्यास मान्यता इथे महाराष्ट्र सरकारने दिलेली आहे. तर योजनेचा कालावधी किती असणार आहे? सदर योजनेचा कालावधी पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत एकोणतीस पर्यंत राबविण्यास मान्यता इथे देण्यात येत आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबविण्याबाबतचा निर्णय सुद्धा इथे घेण्यात आलेला आहे. म्हणजे जर काही कारणास्तव या योजनेची मुदत वाढवायची असेल तर ते भविष्यामध्ये वाढू शकतात. यासाठी पात्रता काय, म्हणजे कोणते शेतकरी या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात? तर राज्यातील ज्या शेतकऱ्यांकडे साडेसात एच पी पर्यंतची शेतीपंप आहे अशा संपूर्ण शेतीपंपाचा ज्यांना मंजूर भार असेल अशा सर्व शेतीपंप ग्राहकांना या योजनेचा लाभ इथे घेण्यास पात्रता असणार आहे. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांकडे साडेसात एच पी पर्यंतची मोटर असेल अशा सर्व शेतकरी या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकतात. योजनेच्या अंमलबजावणीची पद्धत काय, तर म्हणजे कशा प्रकारे या योजनेची अंमलबजावणी केली जाणार आहे त्याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर एप्रिल दोन हजार चोवीस पासून साडेसात एच पी पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनाच्या विद्युत अधिनियम दोन हजार तीन आणि कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गावरील अनुदान ठेवून त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान इथे करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र सरकारने इथे घेतलेला आहे, जो की सर्व शेतकरी बांधवांसाठी नक्की आनंदाचा आणि नक्की महत्त्वाचा इथे ठरणार आहे. कारण की त्या शेतकऱ्यांना आता त्यांच्या शेतीसाठी आता पुढील पाच वर्षासाठी मोफत वीज इथे महाराष्ट्र सरकार देण्यात आहे. यासाठी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना ही महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर नक्की हा महत्त्वपूर्ण निर्णय, महत्त्वपूर्ण जी आर आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा, हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल आणि ते चांगल्या प्रकारे पीक घेऊन आपल्या भारताची समृद्धी वाढवेल. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.